झेंडूच्या फुलांचे बाजारभाव गडगडलेत. झेंडू उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय. उभ्या पिकात जनावरं सोडण्याची आता वेळ आल्याचं समजतंय. दरम्यान झेंडूच्या फुलांचे बाजारभाव गडगडल्याचं पाहायला मिळतंय. झेंडू उत्पादक शेतकरी संकटात सापडला. उभ्या पिकात जनावरं सोडण्याची वेळ आता शेतकऱ्यावर आलेली आहे. राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस बरसतोय आणि याच अवकाळीचा फटका शेती पिकांनाही बसताना दिसतोय. त्यामुळे आता शेतकरी हवालदिल झालेला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर आपण पाहतोय सध्या झेंडूच्या फुलांचे बाजारभावही गडगडलेले पाहायला मिळतात. झेंडू उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय, तर उभ्या पिकात जनावरं सोडण्याची आता वेळ आलेली आहे. तर अनेक ठिकाणी अवकाळीचा तडाखा बसलेला आहे, जीवितहानी झालेलीही पाहायला मिळते आहे. त्याचबरोबर अनेक जनावरही दगावलेली आहेत आणि यामध्ये शेती पिकांचं सुद्धा प्रचंड प्रमाणात नुकसान होताना दिसतंय. लवकरात लवकर नुकसानीचं पंचनामे करून लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून होताना दिसतीये. तर झेंडूच्या फुलांचे बाजारभावही गडगडलेले आहेत. झेंडू उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय. त्याच दरम्यान उभ्या पिकात जनावरं सोडण्याची वेळ आता शेतकऱ्यांवर येऊन ठेपली आहे.
एकदम कडक उन्हाळ्यात आम्ही झेंडूची एक बाग तयार केलेली. सुरुवातीला झेंडू आल्याच्या काढणीच्या आल्या, हार्वेस्टिंग करायच्या आल्याच्या नंतर 30 ते 35 रुपये बाजार मिळत होता. आता 10 ते 12 रुपये बाजार मिळत होते. त्याच्यामुळे आम्हाला तोडणीला सुद्धा परवडत नाही. त्याच्यामुळे आम्ही ना बकरं सोडून दिलेले. हिच्या अगोदर टमॅटो केली होती, टमॅटोला पण काहीच घडलं नाही, तिथं पण बकरं सोडली होती. त्याच्यामुळे शेतकऱ्यांवर सध्या लय वाईट परिस्थिती. आता या ठिकाणी शाळा पण चालू होणार आहे, शाळेसाठी खर्च मुलांना लागणार आहे आणि सरकारने पाठीमागे सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू. सरकारने कोणतीच हालचाल केलेली नाही.